जवळ
आम्ही
त्यांना पाहून तुम्ही आणि रचना
शंभर क्षेत्रे शंभर शंभर शंभर.
न्यारी अगदी नाव हर्षी नितीन कुनघाटकर. मी चौथीला शिकत आहे. मी आज डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची पुस्तक वाचणार आहे. मनोगत गोष्टी आणि मुले. गोष्टी आणि मुले यांचा एक अन्योन्य संबंध आहे. एक घनिष्ठ नातेच आहे. मुलांना गोष्टी आवडतात आणि गोष्टीलाही मुले आवडतात. गोष्टीतूनच चांगले ते संस्कार मुलांच्या मनात कायम कोरले जातात. मुलांवर संस्कार करण्याचे गोष्ट हे फार प्रभावी साधन आहे. उपदेश मुलांना आवडतच नाहीत. उपदेशाविरुद्ध वागण्याची मुलांची प्रवृत्तीच असते. अगदी सहज प्रवृत्ती असते. पण आम्ही व आम्ही वडील माणसे मुलांना उपदेशच करीत असतो. उपदेश उपदेशा परिमा परिणामी मुले ही हेकेखोर, बंडखोर, जिद्दी ब बनतात. हा अनुभव आहे. या अनुभवातूनच आम्ही वडील माणसांनी आता शह शहाणे व्हायला हवे आणि मुलांना उपदेश करण्याऐवजी गोष्टी सांगाव्या. गोष्टी वाचायला घ्याव्या. या गोष्टीतूनच हवा तो संस्कार साधला जातो.